बॅडलॅकमध्ये आपल्याला समजतं कोण आपल्या येतन कोण नाही आणि हे शर्दी क्षेत्र आहे जेव्हा तुमचा बैल पळतोय तेव्हा सर्व येतात माझा भाऊ आहे शरद माझा भाऊ आहे आपली शरद न होणार आणि जेव्हा बैल रिवर्स येत ना, ना, ना। hmm. तेव्हा ते बारीक बारीक अंगावर चढून येतात hmm. हा इतिहास आहे उसळणारा त्याने एवढी प्रयत्न केला गाडी ओवरटेक केला पण hmm. थोडीफार आपला बॅडलाक असल्यामुळे कुठेतरी आपली गाडी पडली बॅडलॅक नसतं आमचं आमचं लक चाल असं तर आजचा गुलाल किती महत्वाचा हो आजचा गुलाल म्हणजे खूप महत्वाचा होता कारण गुलाल पडल्यावर पेरे मिळणं मुश्किल असतात आणि मोठे पेराव्या अंगाशी पेरे पेरे घेत नाहीचा खेळ असतो पत्त्याचा झाला कुठलाही खेळ झाला आपल्या यायला लागल्यावर बघा ना आपल्या मोपलीस मध्ये पण आपण डाव मारून जातोय आणि जेव्हा आपले बॅटलॅग सुरू असतात तेव्हा आपल्या कलर मध्ये पण डाव मारतो आपला बरोबर बरोबर का नाही तसा विषय झाला परत नमस्कार नमस्कार नदा आज भरपूर दिवसानंतर सोन्याचा दा गुलाल झाला कसं काय नियोजन झालं तर सांगाय जरा नियोजन आपल्याला फोन आला होता खोपोलीवरून का शेट पायरा द्या बैल थोडासा बॅकफुट असल्या कारणाऱ्या मोठे पेरेवाले पण जरा भाव कायच होते का, का तारकावर तारका द्यायचं होता म्हणून बरं चला एक शेटचा आलंय पण ते बरं देऊन टाका बाई आजचा गुलाल किती महत्त्वाचा हो आजचा गुलाल म्हणजे खूप महत्त्वाचा होता कारण गुलाल पाडल्यावर पेरा मिळणं मुश्किल असतात आणि मोठ्या पेरावाला जाम हवेत असतात ते पेरे देत नाही आपल्याला अंगाशी घेत नाही बघा एक मुंबईमध्ये टोपचं नंदी कुठे कुठे रे बॅट पेज चालू होता बॅट पेज मध्ये कसं काय सावरलं आपल्याला मध्ये आपल्याला समजतं कोण आपला येतन कोण नाही आणि हे शरदी क्षेत्र आहे जेव्हा तुमचा बैल पळतोय तेव्हा सर्व येतात माझा भाऊ आहे शरदनगरची माझा भाऊ आहे आपली शरदनगर आणि जेव्हा बैल रिवर्स येते ना तेव्हा बारीक बारीक अंगावर चढून येतात हा इतिहास आहे आणि आज ना आजपासून आम्ही लहानपणापासून ओळखले सगळ्या लोकांना कारण की शून्यातून वर आलेला विजय पण बघितलेत पराजय पण बघितलेत पण त्यामधून आपण काहीतरी शिकतो आम्हाला पराजय पण पराजय पण आम्ही गोड मानून घेतो आणि विजय पण आम्ही त्याच परिस्थितीत दोन्ही पण आम्ही बरोबर त्याच परिस्थितीत हँडल करतो कारण विजयानंतर परावर आहेच तो कुणाला टाळला नाही आता कसं काय नियोजन असंच सोन्याचा आता पुढचं नियोजन बघू हीच गाडी आपली मग आम्ही दादा जेव्हा बैल आपला रिवर्सला येतो म्हणजे गुलात पडता काय सांगाल त्याबद्दल मोठे नंदीवाले कसं असतं शेवटी मे झालो आणि ते झालं एकाच जागेवर असतात जाग कारण ज्या वेळी जो बैल गुलाळात असणार आहे त्या बैलालाच बैल देणार त्या मोठ्या नंदीवाल्यानं पण आपण दोष देऊ शकत नाही त्यांचा पण कुठेतरी बरोबर असतोय आपण त्यांना पण दोष देऊ शकत नाही आज कोण गाडी गाडीचा ड्रायव्हर आपल्या आज प्रवीण ड्रायव्हर टेम्परीचा होता कशी गाडी आखलली तो गाडी एक नंबरच आखलतो कारण गेल्या वर्षी त्याने मल्हार आणि सोन्याची गाडी भरपूर वेळा आकलन नाही आणि एक पण गुलाल नव्हता पडला त्याच्यातून आमचा दादा मैदानाविषयी काय सांगाल मैदान तर एक नंबरचा आमच्यासाठी खूप लकी मैदान आहे एक पण शहरात आलो नाही तशी जेव्हा जेव्हा सोन्या इथं आलाय गुलाल घेऊनच गेलाय वैशिष्ट्य गाडी वैशिष्टा करतो ना, ना करतो काय काय झाला दोन तीन मैदानात त्यांनी शेंगाड्या म्हणून आम्हाला लोक बोलवते अरे बैला नाही शेंगाडा वापरली ना मान नाही करणार पण ना प्रयत्न केला गाडी ओव्हरटेक करायला पण थोडीफार आपला बॅड लॅक असल्यामुळे कुठेतरी आपली गाडी पडली बॅड लॅक नसतं आमचं आमचं लक चालू असं तर आपले जे शेपूट कम्प्लीट धाग्यावर आता शेपूट भेटतं बा का ड्रायव्हरच्या ती कम्प्लीट शेप नाही भेटली आता आता गाडीचा काय निर्णय वेगळा असता तुम्ही बघा ना कारण की सोन्याची खासियत आहे सुद्ध दिसला की तो जीवाचा रान करतो जीवाचा रान करतो आणि पूर्ण आडवा होतोय त्या दिवशी तो आडवा नाही झाला शेप भेटले धागा तुटल्याच्या नंतर शेप भेटले ड्रायव्हरच्या हातात म्हणजे आपले नशीब कुदळली थोडीशी हा बॅड लक खराब झाल्यावर तसंच असतं कारण बघा खेळ खेळ असतो पत्त्याचा खेळ झाला कुठलाही खेळ झाला आपल्याला डावायला लागल्यावर बघा ना आपल्या मोपलिसमध्ये पण आपण डाव मारून जातोय आणि जेव्हा आपले बॅडले सुरू असतात तेव्हा आपल्या कलरमध्ये पण डाव मारतो आपला बरोबर बरोबर का नाही तसा विषय झाला मित्र परिवार असतात आपली खंबीर साथ असते काय सांगाल त्यांच्या आमचे खंबीर साथवाले नितेश म्हात्रे राहुल म्हात्रे ते तर त्याला जीव जीवाच्या पलीकडे जपतात त्यांच्या वडील मेहनत मी पण नाही घेत आमच्या घरात कोणीच नाही घेत ते फुल मेहनत घेतात दिवस रात्र आमचे आपला देसाईचा विनेश पाटील आहे तो पण भरपूर मेहनत घेतो आज आम्ही कुणाला न सांगता इकडे आलोय कारण एकदाशी गुलाल झाल्यावर कुठेतरी आमच्या चेहऱ्यावर कारण दुसरी पोरं आली गुलाल पडल्यावर थोडीशी नाराज होऊन जातात बरोबर कुठेतरी मनाला लागते त्यांच्या का काय का, गुलाल आणि थोडेसे टेन्शन मध्ये फ्रस्ट्रेशन मध्ये पण असतात पण आम्ही टेन्शन घेत नाही काय नाही हार हार पचवायला शिकलेला हारपचवा जेवढी आपण हारपच विजयाचं समीकरण नाही के बाद जीत आहे तो आपल्याला माहितीच आहे जितके बार हात हार पण आहे ना हारचे बार जीत पण आहे या दोन्ही गोष्टी खेळामध्ये आहेतच आहेत त्या त्या कोणालाच चालल्या गेला येत नाही का कोणी वरदान घेऊन का मी हमेशा जिंकणीच राहणार आहे मोठे मोठे आता आपण बघतोय बाकासूर त्याला देव मानला जातो तो पण उंबर पराभूत होऊन जातच ना जातो तो थोडा बोलावलाच असतो का तो पण पडतोय आपला तर बैल शून्यातून वरती आलेला आहे तो पण शेवटी तो आतमध्ये त्याला काय प्रॉब्लेम असेल तो सांगू शकत नाही आपल्याला तो आहे बरोबर का नाही बरोबर आणि एका गाडी होत नाही त्याला सपोर्ट थोडासा दुसऱ्या बाहेरच्या बैलाचा जेव्हा दोन्ही नंदी पडतो तेव्हाच गाडी होते दोन्ही नंदी पण आणि टॉप लेवल खेळायला दोन्ही नंदी पडते तेव्हाच गाडी ओळणार आहे शंभर टक्के दादा आता आजपासून नवीन सुरुवात चालू झालीच होण्याची काय सांगा नवीन सुरुवात चालू झाली खूप आनंद वाटला आणि मी मध्ये मध्ये बाईट देणं पण सोडले होते त्यामुळे मी युट्यूबरवाल्यांची पण थोडीशी माफी मागतो hmm. कारण मी कुठेतरी बैलाला मागे खेचत होतो असं माझ्या मनाला hmm. कुठेतरी वाटत होतं कारण आपण जेव्हा बाईट देतो तेव्हा बैल चर्चेत येतो दोन चार दोन लोक आपली बाईट ऐकतात आणि बैलाची आपली वावा वाढत जाते मी माझ्यामुळे बैलाचा गुलाल पडला असं मी स्वतःला दोष देतोय माग बैलाची जे चर्चा होत होती ती मी कुठेतरी थांबवली होती म्हणून बैलाला थोडासा रिवर्स घेतला नाही तर दादा बघा कुठेतरी आता हा वाईट काल होता म्हणजे संघर्षाचा आणि त्या संघर्षामध्ये आज आपल्याला हा भेटला आणि आपल्या बैलाचा गुलाल झाला काय सांगाल पहिल्याविषयी पैऱ्यावाल्यांचे खूप खूप आभार त्याने आमच्या बैलाला समजले त्या गुलालाचे योग्य कारण ते बोलत होते का दादा बैल द्या मला आम्ही गुलाल करतो गुलाल करतो तर चला बरं एवढ्याला आज उपास पण होता चतुर्थी उपास आहे एवढ्या लांब पॉसिबल नव्हतं कारण तिने थाकलेली माणसं आहेत उपास बोलल्यावर एवढ्या उन्हाच्या बलाचा जेवला खावल्याशिवाय जमत नाही काय कुणाच्या बोला चक्कर आहे तर काय थकल्यासारखं वाटतं पण दादांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इकडे आलो तर बघा आता तीन मैदान आपल्या बहिलेला गुलाल नव्हता कुठेतरी या म्हणजे काय शिकायला भेटलं की बरोबर का ना क्रिकेटचा खेळ झाला किंवा सगळे खेळ एकच आहेत तुमचा कुठला चांगला बॉल पडला त्याला सिक्सर नेला तर वा वा काय फाटका मारला आणि तेच कॅच बसले काय करत पडले चित्र का शॉट खेळला बरोबर आहे का नाही दादा दादा आताच एक बैलाचा गुलाल झाला आणि नक्कीच तुम्हाला लगेच पहिल्यासाठी देखील आता फोन चालू झाले तर त्याबद्दल काय सांगाल पैऱ्यासाठी फोन चालूच होते पण आपल्या मनासारखे पैर्या नव्हते हो असा विषय होता कारण कुठेतरी आपला बैल टॉप आपल्या बदल पळतोय आणि थोडेसे खालचे यायला लागल्यामुळे आपल्याला थोडंसं आणि निर्णय कुठेसे दोन चार निर्णय चुकले त्याच्यामुळे आम्ही पण थोडे घाबरत होतो थो कुणाला बैल द्यायचा कुणाला नाही द्यायचा असा विषय होता होता दादा आज आपण बघतो ना आपला कुठं आहे सोन्या त्या नंदीमध्ये आपण नंदी पळायला काय सांगाल त्याबद्दल त्यामध्ये नंदी खुटारीचा सोन्या आपला तर आम्ही आम्ही अतिशय आनंदात आहोत आपल्या नंदीविषयी काय सांगशील थोडी माहिती आहे ना आम्हाला आता आमच्या नंदीविषयी तुम्हाला आता आतापर्यंत आम्ही आम्ही एकत्र ग्रुप आहे आमचा एस पी ग्रुप सारसंग कोपली या आम्ही सगळे एकत्र मिळून आम्ही सगळं नियोजन करतो गाडी पोल गाडी पोलवतो दादा कुठ कसं कुठून जायचं बोलतो आपण नंदी दोन्ही कांदी पब्लिक आहे पण डाव्या कांदी चांगली गती आहे पब्लिकने आज कशी गाडी पलाली आज गाडी तर अतिशय सुंदर पलाली आज आम्ही नाव सोडलेलं आहे गोंड्यावर तर आम्हाला शरद आपली आज मैत्रीपूर्ण आली बारक्या शेटी मैत्रीपूर्ण आली तर आम्ही आज एक फोनवर आम्हाला शेटणी पायरा दिला खोटरेवलाही कसं वाटतं का आणि सोन्या एक मुंबईमध्ये चर्चा असल्या नंदी टॉपचा नंदी आम्हाला भेटला तोच आनंद आहे आज का आमच्या नंदीमध्ये पाला त्याचाच खूप आनंद आहे आम्हाला आज आपली गाडी कोणाचे नावने बोलते युवराज राजू कड दादाचा छोटा मुलगा हां का दादा ठीक आहे इतके वेजिबाबत धन्यवाद तर दादा बघू शकता आमची इच्छाच होती